नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
च्या प्रचारार्थ राजर्षी शाहू विकास आघाडीचे नेते व राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब आणि सर्वच सन्माननीय व्यासपीठ, वेळेअभावी सर्वांची माफ करा नावं घेत नाही साहेब. आज खरोखर निवडणूक शेवटच्या टप्प्यात आली आहे. उद्या एक तारीख, उद्याचा दिवस सोडला ताई दोन तारखेला मतदान आणि तीन तारखेला निकाल, म्हणजे अवघ्या काही तासांवर निवडणूक आलेली आहे. आज खरोखर चंदगड शहराकडे बघता माझ्या आधी अनेक वक्ते बोलले, हे एक चंदगड गाव होतं, ही एक ग्रामपंचायत होती, पण गेल्या पंधरा वीस वर्षात चंदगडची मोठी वाढ झाली. व्यवसाय वाढले, वाहतूक वाढली, इथं अनेक लोक इथं शिक्षण संस्था उभारल्या. असं करत करत चंदगड शहराला, चंदगड गावाला एक शहराचं रूप यायला लागलं. मला आठवतंय स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर जेव्हा दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघात आले त्यावेळी त्यांनी इथं पाच कोटीची नळ पूर्ण पाणी पुरवठा योजना आणली होती आणि घराघरात पाणी द्यायचं काम केलं होतं. आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या रवळनाथ मंदिराला त्या काळी पंधरा लाखाचा निधी दिला होता. कलावती आईच्या मंदिराला जागा दिली होती. आई साहेबांच्या काळात अनेक अंतर्गत रस्ते झाले, पथदिवे झाले, अनेक कामं झाली. त्याच्यानंतर राजेश पाटील साहेबांनी नेतृत्व केलं आणि आमच्या सर्वांचे नेते त्यावेळी अजितदादांच्या मदतीने, मुश्रीफ साहेबांच्या मदतीने आणि कानेकर साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ पासष्ट कोटीचा निधी हा चंदगड नगरीमध्ये त्यांनी आणला. पण जसं शहर वाढत जातं तसे शहराचे प्रॉब्लेम्स किंवा ज्या समस्या असतात त्या वाढत जातात. आजही चंदगड नगरीत फिरताना जाणवतं की इथं घनकचऱ्याचा प्रश्न आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे. आमच्या महिला ज्या ज्या घरात मी जाते तिथं स्वच्छ पाण्याबद्दल बोलतात. तिथं आरोग्याची, आज साहेब आपण आलाय म्हणून विशेष करून मला सांगावंसं वाटतं की आरोग्याची समस्या ही फार मोठी आहे. आज वाढती लोकसंख्या बघितली तर इथं आरोग्याच्या सुविधा चंदगडमध्ये फार कमी आहेत. आज दुचाकी वाढले, चार चाकी वाढलेत, येता जाता इथं वाहतूक कोंडी हाही एक मोठा प्रश्न आज आहे. आज सगळेजण महाराष्ट्रात एक चर्चा झाली आमच्या चंदगड पॅटर्नची. काय झालं होतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचं काम हे राज्यात पहिल्यांदा जर कुठं झालं असेल तर ते चंदगडमध्ये झालं होतं आणि म्हणून याची चर्चा फार मोठी झाली. पण मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतंय की बरेच लोक त्याच्यावर टीका करतात आहे की सत्तेसाठी लोक एकत्र आले, पण जर आज अजितदादा गट, आदरणीय पवार साहेबांचा पक्ष आणि काँग्रेस हे जर आम्ही एकत्र आलो असू तर आम्ही फक्त समविचारी चंदगडच्या विकासाचे एक विजन घेऊन आम्ही एकत्र आलो. आमच्या डोळ्यासमोर काही चंदगड शहर कसं असावं याचे एक चित्र आमच्या डोळ्यासमोर आहे. आज अनेक कामं झालेत, पण आज साहेब, इथं भुयारी गटर होणं अतिशय आवश्यक आहे. आज जर या लोकांचं आरोग्य स्वच्छ राहायचं असेल तर भुयारी गटर करून इथल्या सांडपाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. ते पाणी नदीमध्ये जाऊन नदीचं प्रदूषण होतंय साहेब. त्याच्या आधी इथं सुएज ट्रीटमेंट प्लांट लावून तो मैल कचरा बाजूला केला पाहिजे आणि शेतीसाठी योग्य असं पाणीच नदीत सोडलं पाहिजे. आज नळ पाणी पुरवठा योजना आहे, पण कुठंतरी ती आज अपुरी आहे साहेब. आज कुंभार वस्तीत जावा किंवा गडकरी वसाहतीत जा, तिथं बायका अक्षरशः डोळ्यात पाणी आणून सांगतात की दिवसातनं कधीतरी पाणी येत आहे. आज जर शहर म्हणत असू आपण तर ह्या कानाकोपऱ्यात नुसतं पाणी नाही तर स्वच्छ पाणी पोहोचवण्याची जबाबदारी पण ह्या आघाडीने घेतलेली आहे. येणाऱ्या काळात कानेकर साहेबांच्या माध्यमातून चोवीस कोटीची नळ पाणी पुरवठा योजना मंजूर झालेली आहे साहेब. त्याचा पाठपुरावा करून ती पूर्ण करून घेणं हे पण आमच्या नजरेसमोरचं एक आमचं ध्येय आहे. वाहतूक कोंडीचा प्रश्न, एक आउटर रिंग रोडसाठी आईसाहेबांच्या काळात एक कोटी रुपयाचा निधी लावला होता, पण साहेब तो तुटपुंज आहे. काल बंटी साहेबांनी सांगितलं की कोल्हापूरला काही ह्याच्यावरचे तज्ञ आहेत की वाहतूक नियंत्रण कसं करावं, तर त्या तज्ञांना बोलवावं, तो आउटर रिंग रोड मोठा करावा आणि अशा प्रकारे मार्ग काढून या वाहतूक कोंडीचा प्रश्न गेला पाहिजे. आज बरेच वस्त्या आपल्या अंधारात आहेत. आया बहिणी लहान मुलं तिथं खेळतात, पण रात्रीच्या वेळी पथदिवे नाही आहेत. हा महिलांनी मोठ्या प्रमाणात मांडलेला प्रश्न आहे. तर इथून पुढच्या काळात सोलार पथदिवे हे चंदगडच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात बसवायला पाहिजेत, हेही आमच्या एक अजेंड्यामध्ये हे राहणार आहे. आणि एक पर्यावरणपूर्वक सोलारवर चालणारे पथदिवे चंदगडच्या कानाकोपऱ्यात आम्हाला पोचवायचे आहेत. अनेक प्रश्न आहेत साहेब. आरोग्याचा जो प्रश्न रामराजांनी म्हटला, इथे तीस बेडचं हॉस्पिटल आहे, पण दुर्दैवानं साहेब तिथं स्वच्छता, सुविधा आणि डॉक्टर या तिन्हीची कमतरता आहे. आपण साहेब या खात्याचे मंत्री आहात, माझी विनंती आहे की हे तीस बेडचं हॉस्पिटल पन्नास बेडचं हॉस्पिटल येणाऱ्या वर्षात कसं करता येईल याच्याबद्दल आपण नक्की सांगावं. त्याचबरोबर महिलांची फार अडचण होते साहेब. डिलिव्हरीची वेळ आली तर नेसरीला जा, गडहिंग्लजला जा, बेळगावला जा किंवा कोल्हापूरला जावं लागतं. तिथे एक महिला स्त्री रोग तज्ञ ही माझ्या या महिलांची मागणी आहे, आहे की नाही? तुम्हाला सगळ्यांना मुश्रीफ साहेबांना त्यासाठी भेटायचं होतं की एक महिला स्त्री रोग तज्ञ, एक भूल तज्ञ आणि बाल रोग तज्ञ ही तातडीची गरज आहे साहेब. ही गरज तुम्ही भागवली पाहिजे, ही विनंती आज मी या सर्वांच्या माध्यमातून तुम्हाला करते. आज मला सांगायचं आहे साहेब, चंदगडचा अजून जर विकास व्हायचा असेल, हा जर इथली बाजारपेठ जर अजून फुलायची असेल तर चंदगड झांबरे मार्गे गोव्यात जाणारा जो रस्ता आहे की जो गोव्याला जर जोडला गेला साहेब अवघ्या चाळीस किलोमीटर मध्ये, तर नक्कीच चंदगडची अजून भरभराट झाल्याशिवाय राहणार नाहीये. पण त्यामुळे ह्या रस्त्यावर पण साहेब आपण लक्ष द्यावं आणि ह्या रस्त्याची मागणी आज मी या व्यासपीठावरून तुमच्या समोर करत आहे.
विकास म्हणजे फक्त रस्ते गटार एवढंच नाही आहे. मला आज आवर्जून सांगावंसं वाटतं की या चंदगडमध्ये आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेल्या रवळनाथाचा घंटानाद आणि मस्जिदीतून उमटणारे आजानचे शब्द हीच आपल्या चंदगडची शान आहे. हे समोच्चार, हा एकात्मता जर आपल्याला जिवंत ठेवायची या चंदगडमध्ये तर ही येणारी निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची आहे. अतिशय आपण काळजीपूर्वक मतदान करणं गरजेचं आहे. हा जातीय सलोखा, सर्व धर्म समभाव सलोखा जर जिवंत ठेवायचा आहे, इथं जर सर्व धर्माच्या लोकांना सुरक्षित ठेवायचं असेल तर ही येणारी निवडणूक ही अतिशय महत्वाची आहे. साहेब, इथल्या भावी पिढीच्यासाठी पण ही निवडणूक महत्वाची आहे. आजपर्यंत आम्ही चंदगडमध्ये फक्त बेकायदेशीर दारू ऐकली होती, पण आज मोठ्या प्रमाणात ड्रग्ज यायला लागले. आज प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यावर मटका आणि क्लब चालू झालेत. ह्याच्यात धोक्यात कोण आहे तर येणारी भावी पिढी आहे. त्यामुळं ही जी वाढती गुन्हेगारी प्रवृत्ती आहे ती जर थांबवायची असेल तर या चंदगडचं नगराध्यक्षपद आणि या चंदगडची नगरपंचायत योग्य हाती देण्याची वेळ हीच आहे. आणि म्हणून मला ह्या व्यासपीठावरून तुम्हाला विनंती करायची आहे. अनेक प्रलोभनं दिली जातील, अनेक प्रकारची दडपशाही केली जाईल. आज सन्माननीय मुख्यमंत्री साहेब येणार आहेत चंदगडमध्ये, स्वागत आहे त्यांचं, त्यांचं नक्कीच स्वागत आहे, कारण अतिथींचं स्वागत करणं ही आपली संस्कृती आहे. पण कानेकर साहेब आणि या सर्व उमेदवारांना मला सांगायचं आहे की त्यांच्याकडनं एक मुख्यमंत्री येत असेल, तुमच्या पाठीशी हजारो चंदगडकर उभे आहेत, कुठलीही काळजी करू नका, ते योग्यच मतदान करतील. त्यामुळे जाता जाता एवढी विनंती करेन की येत्या दोन तारखेला मतदान आहे, नारळ हे चिन्ह आहे आपल्या, दोन मतं टाकायची आहेत, एक नगराध्यक्षांना एक उमेदवारांना. कुठल्याही दडपणाला, कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता अतिशय तुम्ही विचार करून मतदान करा, कारण आपल्याला नुसतं विकसित चंदगड नाही तर आपल्याला विकसित आणि सुरक्षित चंदगड पाहिजे. एवढंच आव्हान या व्यास
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.